नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहास या घटकातील युरोप आणि भारत हा दुसरा घटक अभ्यासणार आहोत. विविध स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून तसेच NMMS या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण मुद्दे, या घटकातील महत्त्वपूर्ण मुद्दे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रबोधन युग. प्रबोधन युग म्हणजे काय या संदर्भात आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रबोधन युग हा युरोपियन इतिहासात म्हणजे आधुनिक कालखंडामध्ये युरोपामध्ये घडणाऱ्या ज्या विविध घडामोडीचे पडसाद भारतात उमटत होते, त्यामुळे आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड अभ्यासताना आपणाला युरोपात ज्या काही घटना घडल्या त्या घटनाचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये युरोपियन युग आपण पाहूया. युरोपियन इतिहासात मध्ययुगाचा जे अखेरचा टप्पा आहे म्हणजेच इसवी सन 13 ते 16वं शतक. बघा, 13 ते 16वं शतक हे प्रबोधन युग म्हणून ओळखलं जातं. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. प्रबोधन युग हा कोणता कालखंड ओळखला जातो? तर 13वे ते 16वे शतक हे प्रबोधन युग म्हणून ओळखलं जातं. पुढे बघूया या प्रबोधन युगामध्ये काय झालं. या कालखंडात, प्रबोधन युगाच्या कालखंडामध्ये युरोपातील जे कला असतील, स्थापत्य असतील, तत्वज्ञान असतील, या क्षेत्रामध्ये म्हणजे धर्मसुधारणा चळवळ असेल याचा पाया घातला गेला आहे. म्हणजे भौगोलिक शोध या घटकामुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला आणि याच काळामध्ये कला, स्थापत्य, तत्वज्ञान या क्षेत्रामध्ये ग्रीक व रोमन परंपराचे पुनर्जीवन घडून आले. पुढे पाहूया की लिओनार्दो the Vinci हे या प्रबोधन युगातील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे तो अनेक शास्त्रामध्ये आणि कलामध्ये पारंगत होता. म्हणजे अनेक शास्त्र आणि कला त्यांना अवगत होत्या. त्यामध्ये शिल्पकला असेल, स्थापत्यकला असेल, गणित असेल, अभियांत्रिकी, संगीत व खगोलशास्त्र या विविध कलामध्ये लिओनार्दो the Vinci हे अष्टपैलू व्यक्तिमत्व पारंगत होते. तसेच हा अष्टपैलू व्यक्तिमत्व चित्रकार म्हणून जगप्रसिद्ध ठरला. जगापुढे ओळखण्यामध्ये चित्रकार म्हणून हा जगप्रसिद्ध ठरला. त्यामध्ये महत्त्वपूर्ण VIMP मुद्दा जर बघितले तर मोनालिसा the last सपर या चित्रकृती त्यांच्या अजरामर ठरल्या. परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रश्न विचारला जातो विद्यार्थी मित्रांनो की मोनालिसा व the last सपर या चित्रकृती कोणाशी संबंधित आहेत? तर लिओनार्दो the Vinci यांच्याशी संबंधित या चित्रकृती आहेत. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. चला पुढे पाहूया आपण.
विद्यार्थी मित्रांनो, अतिशय VIMP मुद्दा पाहूया या घटकामधील. इसवी सन 1450, किती? 1450 मध्ये जर्मनीच्या जोहान्स गुटनबर्ग यांनी छपाई यंत्राचा शोध लावला. बघा, परीक्षेच्या दृष्टिकोनातून कसा प्रश्न विचारला जातो की इसवी सन 1450 मध्ये जर्मनीच्या डॅश डॅश यांनी छपाई यंत्राचा शोध लावला, असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. किंवा असा सुद्धा प्रश्न विचारला जातो की इसवी सन 1450 मध्ये जर्मनीच्या जोहान्स गुटनबर्ग यांनी डॅश डॅश यंत्राचा शोध लावला, म्हणजे छपाई यंत्राचा शोध यांनी लावला. त्यामुळे हा महत्वपूर्ण आहे. चला पुढे पाहूया की युरोपामध्ये जी चळवळ सुरू झाली, याच कालावधीमध्ये युरोपामध्ये जी चळवळ सुरू झाली त्या चळवळीला धर्मसुधारणा चळवळ असे म्हणतात. पुढे पाहूया महत्वपूर्ण मुद्दा पुढचा की इसवी सन 1453, किती? 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेली कॉन्स्टंटिनोपल, इस्तांबुल, कॉन्स्टंटिनोपल यांनाच इस्तांबुल असं समजलं जायचं, ते जिंकून घेतले. जिंकून घेतल्यामुळं काय झालं, युरोप आणि आशिया, युरोप आणि आशिया यांना जोडणारा हा एक मार्ग होता, खुश्कीचा मार्ग. हा मार्ग म्हणजे ह्या मार्गावरील एक महत्वपूर्ण शहर आहे इस्तांबुल. इस्तांबुल म्हणजे युरोपचे व्यापारी या मार्गावाटे आशियाला, आपल्या आशिया खंडामध्ये यायचे आणि व्यापार करायचे. मग हे शहर इस्तांबुल नावाचं, कॉन्स्टंटिनोपल नावाचं शहर तुर्कांनी जिंकून घेतले. त्यामुळे युरोपियन लोकांचा आशियाकडे येणारा हा खुश्कीचा मार्ग बंद पडला. तेव्हा युरोपियन लोकांना आशियाकडे येणाऱ्या नवीन मार्गाचा शोध लावणं गरजेचं होतं. आता हा मार्ग बंद पडल्यामुळे नवीन मार्ग त्यांना शोधणं गरजेचं होतं. बघा, इथे एक महत्वपूर्ण मुद्दा खाली पण आहे, आशिया व युरोप यांना जोडणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग हा होता. मग आता नवीन मार्गाचा शोध घेणं गरजेचं होतं. मग आता कितव्या 15व्या शतकामध्ये, कितव्या शतकामध्ये, 15व्या शतकामध्ये युरोपियन दर्यावर्दी भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध घेण्यासाठी सागरी सफरीवर निघाले. आता हा मार्ग बंद पडल्यामुळं हा समुद्र मार्ग शोधणे त्यांना गरजेचं होतं. त्यामुळे 15व्या शतकात, कितव्या शतकात, 15व्या शतकामध्ये दर्यावर्दी भारताकडे, युरोपियन दर्यावर्दी भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध घेण्यासाठी निघाले. पुढचा मुद्दा पाहूया की 1487 मध्ये भारताचा शोध घेण्यासाठी बार्थोलोमू डायस नावाचा हा पोर्तुगीज खलाशी निघाला, पण तो भारताकडे न येता आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत त्याने केप ऑफ गुड पर्यंत येऊन पोहोचला.
लक्षात घ्या, तो आशिया म्हणजे भारताच्या शोधासाठी निघाला, पण त्यांना भारताचा शोध लागला नाही. ते दक्षिणेच्या टोकापर्यंत म्हणजे आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत म्हणजे केप ऑफ गुडला जाऊन पोहोचले. पुन्हा पुढचा एक दर्यावर्दी आहे की 1492 मध्ये, किती? 1492 मध्ये कोण निघालं? 1492 मध्ये, 1492 मध्ये भारताच्या पश्चिमेकडे ख्रिस्तोफर कोलंबस हा निघाला. तो भारताकडे न येता अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर येऊन पोहोचला. म्हणजे कोण? 1492 मध्ये ख्रिस्तोफर कोलंबस हा भारताच्या शोधासाठी निघाला. तो दिशा भटकून अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. मग फायनली इसवी सन 1498 मध्ये, इसवी सन 1498 मध्ये बघा महत्वपूर्ण आहे, इसवी सन 1498 मध्ये काय झालं? पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma, कोण? वास्को the gamma आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून तो भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर येऊन पोहोचला, कालिकत बंदरात पोहोचला. लक्षात घ्या, महत्वपूर्ण VIMP प्रश्न आहे की तो 1498 मध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात येऊन पोहोचला. अशा पद्धतीनं भारतीय जलमार्गाचा शोध लागला. पुढे पाहूया, पुढे आहे राजकीय क्षेत्रातील क्रांती. काय झालं पुढे? म्हणजे आता भारतीय जलमार्गाचा शोध लागला आणि शोध लागल्यानंतर जे 18व्या 19व्या शतकात घडलेल्या अनेक क्रांतिकारक घटनामुळे हा कालखंड क्रांतियुग म्हणून संबोधला जातो, 18व्या व 19व्या शतकातील. पुढे बघा की 1989च्या बिल ऑफ राईट्समुळे राज्याच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या. पुढचा मुद्दा पाहूया महत्वपूर्ण. इंग्लंडने बघा, इंग्लंडने उत्तर अमेरिकाच्या पूर्व किनारपट्टीवर 13 वसाहती स्थापन केल्या. महत्वपूर्ण मुद्दा आहे की इंग्लंडने उत्तर अमेरिका खंडाच्या पूर्व किनारपट्टीवर किती वसाहती स्थापन केल्या? 13 वसाहती स्थापन केल्या. मग की युरोपात घडणाऱ्या क्रांतिकारी घटनांच्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतील स्वातंत्र्य युद्धाचा विचार करणं महत्वाचं आहे. की अमेरिका खंडाच्या शोधानंतर युरोपियन देशांनी आपली देशांनी अमेरिका खंडाचे विविध प्रदेश ताब्यात घेतले आणि तिथे आपले वसाहती स्थापन केल्या आणि तिथं जाऊन पुन्हा त्यांनी युद्ध झालं अमेरिकेचं इंग्लंड सोबत आणि ते स्वातंत्र्य युद्ध त्यांनी जिंकले. अमेरिकेचे संयुक्त संस्थाने हा संघराज्य शासन पद्धती, लिखित राज्यघटना, लोकशाही व्यवस्था असलेला देश आहे. नंतर फ्रेंच राज्यक्रांती कितीला झाली? 1789 मध्ये फ्रेंच राज्यक्रांती झालेली आहे. त्यांनी फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही देणगी दिलेली आहे. महत्वपूर्ण मुद्दा आहे की फ्रेंच क्रांतीने जगाला कोणती देणगी दिली? स्वातंत्र्य, समता, बंधुता ही देणगी दिली. फ्रेंच राज्यक्रांती कितीला झाली? 1789 मध्ये फ्रेंच राज्यक्रांती झाली. पुढे पुढे पाहूया की दुसरा मुद्दा महत्वपूर्ण, औद्योगिक क्रांती. बघा, औद्योगिक क्रांती म्हणजे यंत्राचा वापर होऊन जे म्हणजे यंत्राचा वापर ज्या ठिकाणी जे कारखाने असतील मोठे मोठे त्या ठिकाणी यंत्राचा वापर होऊन प्रचंड उत्पादन व्हायला लागली. आणि सर्वात अगोदर इंग्लंड या देशामध्ये औद्योगिक क्रांतीला प्रारंभ झाला. कोणत्या देशामध्ये? इंग्लंड या देशामध्ये. म्हणून इंग्लंड या देशाला बघा, इंग्लंडचे वर्णन काय केलं जाते? जगाचा कारखाना असे केले जाऊ लागले. परीक्षेमध्ये जगाचा कारखाना हा कोणत्या देशाला संबोधलं जातं? तर इंग्लंड या देशाला संबोधलं जातं. हे महत्वपूर्ण मुद्दा लक्षात ठेवा. पुढे बघा, युरोपियन देशात भांडवलशाही अर्थव्यवस्था उदय झाला. भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला. कोणत्या? भांडवलशाही. पुढे बघा, वसाहतवाद हा एक महत्वाचा मुद्दा आहे. वसाहतवाद आणि साम्राज्यवाद यामध्ये फरक लक्षात घ्या. वसाहतवाद म्हणजे काय, की काय झालं की एका देशातील काही लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात फक्त वस्ती करून राहणे म्हणजे वसाहतवाद. म्हणजे समजा की इंग्लंडमधले व्यापारी भारतात येऊन फक्त वस्ती करून राहणे त्याला वसाहतवाद म्हणतात. की कुठल्याही देशातील एका देशातील काही लोक दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात फक्त वस्ती करून राहणे याला वसाहतवाद म्हणतात. युरोपियन देशाच्या याच वसाहतवादीच्या प्रवृत्तीतून साम्राज्यवादाचा उदय झाला. म्हणजे वस्ती करून येऊन अगोदर राहिले आणि पुन्हा तिथले साम्राज्य, त्या देशातील साम्राज्य स्वतःच्या हातात घेतले, म्हणजे व्यापारी म्हणून आले, राज्यकर्ते बनले. यातूनच, ह्या वसाहतवादातूनच साम्राज्यवादाचा उदय झाला. साम्राज्यवादाचा उदय झाला. पुढे बघूया साम्राज्यवाद म्हणजे नेमकं काय. बघा, विकसित राष्ट्राने, जे राष्ट्र विकसित आहे त्यांनी अविकसित राष्ट्रावर आपलं सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणं, म्हणजे पूर्ण तो प्रदेशच आपल्या आधिपत्याखाली घेणं, म्हणजे विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणं व नव्या वसाहती स्थापन करणे म्हणजे साम्राज्यवाद होय. ओके, ज्या पद्धतीने इंग्रजांनी भारतामधील सर्व प्रदेश हस्तगत केला, काबीज केला, म्हणजे अगोदर वसाहतवाद होता आणि त्यातून त्यांनी साम्राज्यवाद उदयाला आला आणि सर्व भारत त्यांनी गिळंकृत केला. पुढे बघा, ईस्ट इंडिया कंपनी. भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली इसवी सन 1600 मध्ये. बघा, लक्षात ठेवा, महत्वपूर्ण मुद्दा आहे. ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना भारतामध्ये इसवी सन 1600 मध्ये झालेली आहे. इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी ह्या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. त्यामध्ये जहांगीर बादशाहकडून त्यांनी परवानगी घेतली होती. मिळून सुरत या ठिकाणी, कोणत्या ठिकाणी? सुरत या ठिकाणी पहिली वकार त्यांनी स्थापन केली. कंपनीतर्फे भारताचा इंग्लंडशी व्यापार चालत होता. पुढे बघूया, यातूनच भारतामध्ये ज्या पद्धतीनं जलमार्गाचा शोध लागला त्यामध्ये भारताबरोबर इंग्लंडबरोबर अनेक देश भारतामध्ये, युरोपातील अनेक देश भारतामध्ये आले. त्यामध्ये इंग्रज असेल, फ्रेंच असेल, डच असेल, असे विविध देश भारतामध्ये आले. मग त्यामध्ये दोन महत्त्वपूर्ण देश होते, इंग्रज आणि फ्रेंच. या दोघांचा विरोध, या दोघांमध्ये संघर्ष झाला. म्हणजे संघर्ष हा पहिला सुरू कर्नाटक या राज्यावरून झाला. बघा, इंग्रज आणि फ्रेंच यांच्यातील तीन युद्ध झाली, ते त्यांना कर्नाटक युद्ध म्हणून ओळखले जाते. बघा, इंग्रज आणि फ्रेंच यामध्ये तीन युद्ध झाली, त्यांना कर्नाटक युद्ध म्हणून ओळखले जाते. आणि हे लक्षात ठेवा की इंग्रजांनी भारतातील व्यापारी स्पर्धेत इंग्रज आणि फ्रेंच एकमेकांचे प्रतिस्पर्धी होते. इंग्रज आणि फ्रेंच हे एकमेकाची प्रतिस्पर्धी होते. मग काय झालं प्रतिस्पर्धी? या स्पर्धेतून इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये तीन युद्ध झाली, त्यांना कर्नाटक युद्ध म्हणून आपण संबोधलं जातं. ही युद्धे कर्नाटक युद्ध म्हणून आपण संबोधलं जातं. तिसऱ्या कर्नाटक युद्धात इंग्रजांनी फ्रेंचाचा निर्णायक पराभव केला. जे तिसरं युद्ध होतं त्यामध्ये इंग्रजांनी फ्रेंचांना हरवलं, पराभव केला. त्यामुळे ब्रिटिश इंडिया कंपनीला भारतात प्रबळ युरोपियन स्पर्धक उरला नाही, कारण फ्रेंच सुद्धा आता कमकुवत झाला आणि इंग्रज हा एकमेव बलाढ्य भारतामध्ये बलाढ्य झाला. बंगालमध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना करण्यात आली. बंगाल हा भारतातील सर्वात सुपीक प्रदेश होता आणि या ठिकाणी इंग्रजांनी आपली ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली आणि समृद्ध होता. 1756 साली सिराज उद्दौला, 1756 साली सिराज उद्दौला हा बंगालचा नवाब म्हणून आला. बघा, सिराज उद्दौला बंगालचा नवाब म्हणून या ठिकाणी आला. आणि काय झालं की ईस्ट इंडिया कंपनीचा अधिकारी मुघल बादशाहकडून ज्या काही सवलती मिळवल्या होत्या त्या सवलतीचा गैरवापर त्यांनी करत होते. जे त्यांनी सवलती मिळवल्या होत्या त्या सवलतीचा ते गैरवापर करत होते. हे लक्षात कुणाला आलं? सिराज उद्दौलाला लक्षात आलं. आणि लक्षात आल्यानंतर त्यांनी जी वखार स्थापन केली होती त्या वखारीभोवती तटबंदी बांधायला सुरुवात केली इंग्रजांनी. आणि तेव्हा सिराज उद्दौला यांनी त्यांच्यावर इंग्रजावर चाल करून कोलकात्याची वखार जी काबीज केली. कोलकाता या ठिकाणची जी वखार होती त्या वखारीवर तटबंदी बांधायचं काम इंग्रजांनी न विचारता, नवाबाला न विचारता सुरुवात केली. हे लक्षात येताच सिराज उद्दौलांनी कोलकाता येथील वखार आपल्या ताब्यात घेतली. या घटनेने इंग्रजामध्ये असंतोष निर्माण झाला आणि रॉबर्ट क्लाइव्ह या मुत्सद्देगिरीने नवाबाचा सेनापती मीर जाफर, बघा ह्या सिराज उद्दौलाचा एक सेनापती होता, जावाईच होता तो, तो मीर जाफर होता. कोण? मीर जाफर नावाचा तो होता, जो रॉबर्ट क्लाइव्ह यांनी या मीर जाफरला काय केलं, स्वतःकडे खेचून घेतलं, त्याला आमिष दाखवलं नवाब पदाचं आणि मीर जाफरला स्वतःकडे इंग्रजांनी घेतलं. मग घेतल्यानंतर काय झालं, 1757 मध्ये एक प्लाशीची लढाई झाली. बघा 1757 मध्ये प्लाशीची लढाई झाली. मीर जाफर हा इंग्रजाच्या बाजूने होता, इंग्रजाच्या पाठिंब्याने मीर जाफर हा इंग्रजाच्या बाजूने होता आणि यामध्ये सिराज उद्दौलाचा पराभव झाला. कारण सेनापतीच इंग्रजाच्या बाजूने असल्याने सिराज उद्दौलाचा पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर इंग्रजांनी मीर जाफर यांना नवाब पद बनवले, बंगालचा नवा नवाब बनवले. मग नवा नवाब बनवल्यानंतर काय झालं की मीर जाफर यांनी ज्या इंग्रजाच्या पुढे त्यांनी इंग्रजांना विरोध करताच इंग्रजाला पुढे त्यांनी विरोध केलं. विरोध केल्यानंतर त्यांनी त्याचा जावाई कोण, मीर कासिम, बघा ह्याचा जावाई मीर कासिम याला स्वतःच्या म्हणजे मीर कासिमला पुन्हा नवाब बनवलं इंग्रजांनी. मीर जाफरला काढले आणि मीर कासिमला नवा नवाब बनवले. आणि नवा मीर कासिम यांनी पुन्हा इंग्रजाच्या अवैध बेकायदेशीर व्यापाराला आळा बसवला. हे इंग्रजाला पुन्हा लक्षात आलं आणि पुन्हा त्यांनी मीर जाफरला नवाब बनवले. तेव्हा काय झालं, 1700 म्हणजे बक्सार या ठिकाणी आता मीर कासिम हा नवा नवाब मीर जाफरचा जावाई तो नवाब बनला. पुन्हा बक्सार या ठिकाणी काय झालं, एक लढाई झाली. कितीला, 1764 साली बिहार येथील, बघा महत्वपूर्ण मुद्दा आहे VIMP, बक्सारची लढाई. बक्सारची लढाई कितीला झाली, 1764 ला झाली. बिहार या ठिकाणी बक्सार या ठिकाणी युद्ध झालं, यामध्ये इंग्रजांचा विजय झाला.
यामध्ये कोण कोण होते? मीर कासिम होता, अयोध्येचा नवाब शुजाउद्दौला होता, मुघल बादशाह शाह आलम होता. यांनी इंग्रजाविरुद्ध मोहीम काढली आणि यामध्ये त्यांचा पराभव झाला आणि या इंग्रजांचा विजय झाला आणि इंग्रजाच्या विजयामुळं इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला. आणि या लढाईनंतर एक तह झाला, त्या तहाला अलाहाबादचा तह म्हणून संबोधला जातो. आणि बंगालच्या सुभ्यात म्हणजे दिवाणी म्हणजेच महसूल गोळा करण्याचा अधिकार ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला मिळाला आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी बंगालमध्ये आपले वर्चस्व प्रस्थापित केले. पुढे बघा, इंग्रज आणि म्हैसूर संघर्ष हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. म्हैसूर राज्यातील हैदर अलीने उठाव करून म्हैसूर हे प्रदेश इंग्रजांच्या ताब्यात होता. हैदर अलीने उठाव करून तो प्रदेश आपल्या ताब्यात घेतला आणि नंतर हैदर अलीच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा टिप्पू सुलतान यांनी सत्तेवर आला आणि मग इंग्रजांच्या लक्षात आल्यानंतर टिप्पू सुलतानच्या कारवाया वाढल्यानंतर इंग्रजांनी त्यांच्या विरुद्ध लढा दिला आणि त्यामध्ये 1799 मध्ये बघा किती 1799 मध्ये श्रीरंगपट्टणम येथे युद्धात टिप्पू सुलतान मरण पावला. किती? 1799. कुठं? श्रीरंगपट्टण, हे लक्षात ठेवा. येथे युद्धात टिप्पू सुलतानचा अंत झाला, मरण पावले. 1843 साली इंग्रजाविरुद्ध सिंध त्यांनी गिळंकृत केला. बघा हे पण लक्षात ठेवा, 1843 साली इंग्रजांनी सिंध गिळंकृत केला. पुढे बघा, शीख सत्तेचा पाडाव. 19वे शतक पंजाबमध्ये रणजित सिंह सत्तेवर आला. 19व्या शतकामध्ये पंजाब या राज्यामध्ये रणजित सिंह सत्तेवर आला आणि रणजित सिंहाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा दिलीप सिंग त्यांच्या वतीनं म्हणजे त्याची दिलीप सिंगाची आई राणी जिंदल ही राज्यकारभार पाहू लागली. मग हे इंग्रजांच्या लक्षात आलं, त्यांनी दिलीप सिंगा म्हणजे अटॅक करण्याचा प्रयत्न केला. अफवा उठवली अशी की पंजाबवर इंग्रज आक्रमण करत आहे. हे अफवा उठवल्यानंतर म्हणजे सिखांनीच पुन्हा या अफवेमुळं इंग्रजावर अटॅक केला आणि त्यामध्ये इंग्रजांचा विजय झाला आणि त्यांनी दिलीप सिंगाला गादीवर बसवलं आणि सर्व कारभार आपल्या हातात घेतला. मग जेव्हा इंग्रजांचं वर्चस्व पंजाबमध्ये वाढते हे मुलतानचा अधिकारी मुलराजला लक्षात आल्यानंतर त्यांनी सगळे घेऊन इंग्रजाविरुद्ध पुन्हा अटॅक केला आणि अटॅक केल्यानंतर शीख पराभूत, त्यामध्ये शिखाचा पराभव झाला. अशा पद्धतीने 1849 मध्ये इंग्रज पंजाबचा पूर्ण प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. अशा पद्धतीने या घटकातील सर्व महत्त्वपूर्ण मुद्दे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या घटकावर आधारित जे ऑनलाईन टेस्ट असेल ती खाली आपल्याला लिंक दिलेली आहे, ते आपण अवश्य सोडवा. धन्यवाद.